एक, ज्या घरातील स्त्रिया जेवताना हलवतात असतील ते घर कधीही बर्बाद होऊ शकते. दोन, ज्या घरातील महिला ने दरवाजा उघडतात त्यांचा पती लवकर होतो. तीन, ज्या महिला सकाळी लवकर उठून घरातील अंगणात करत नाही. एक, पाय हलवणे. ज्या घरातील स्त्रिया जेवताना पाय हलवत असतील तर ते घर कधीही बर्बाद होऊ शकते. महालक्ष्मी नाराज होऊ शकते. परिवारामध्ये तणाव इत्यादी, तसेच कुटुंब प्रमुखाची नोकरी देखील जाऊ शकते. दोन, पायाने झाडून घेणे. ज्या घरातील महिला पायाने झाडून घेतात किंवा पायाने झाडूला लाथ मारतात अथवा झाडूने कोणत्याही जनावराला मारतात, अशा घरांमध्ये कधीही लक्ष्मी वास करत नाही. अशा घरांमध्ये कायम आजारपण आणि तणावग्रस्त वातावरण राहते. झाडूमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो असे मानले जाते. पुढे जाण्याआधी व्हिडिओ लाईक लाईक व कमेंटमध्ये तुम्ही स्वामी समर्थ नक्की लिहा. तीन, खरकटी भांडी ठेवणे. खरकटी भांडी गॅसवर किंवा ओट्यावर तसेच सोडून त्या घरातील महिला आराम करत असेल, झोपत असेल तर त्या घरामध्ये लक्ष्मी कधीही येत नाही. हे गरिबी आणि दुःखांचे खूप मोठे कारण आहे. म्हणून रात्री गॅसवर खरकटी भांडी ठेवू नये. भांडी त्वरित धुवून टाकावेत, कारण भांडे देखील शाप देतात. चार, लाथेने दरवाजा उघडणे. ज्या घरातील महिला लाथेने दरवाजा उघडतात अथवा बंद करतात तिथे देखील लक्ष्मी माता नाराज होते. तर तुमच्या घरात असे होत आहे असे निदर्शनास आल्यास ते त्वरित थांबवा. हे विनाशकारी असू शकते. महालक्ष्मीचे आगमन दारातूनच होते. पाच, दारात बसून जेवण करणे. जर तुमच्या घरातील महिला घरातील दारात बसून भोजन करत असेल तर यामुळे बर्बादी होण्याचे प्रमाण वाढते. हिंदू शास्त्रांमध्ये याला खूप अशुभ मानले जाते. सहा, रात्री झाडून घेणे. ज्या घरातील महिला रात्री झाडून घेतात त्या घरांमध्ये दरिद्रता येते. म्हणून ही वाईट सवय सोडून द्या. खास करून गुरुवारी रात्री झाडून पुसून घेऊ नये. गुरु कमजोर झाला असता घरामध्ये विनाशकारी गरिबी येते. सात, उशिरापर्यंत झोपणे. ज्या घरातील महिलांना उशिरापर्यंत झोपण्याची सवय असते ते त्या घरात लक्ष्मी माता कधीच प्रवेश करत नाही. आपल्या घरातील असफलतेचं हे कारण बनू शकतं. आठ, मोठ्याने शिवीगाळ करत बोलणे. महिलांनी मोठ्या आवाजात किंवा शिवीगाळ करत बोलल्याने पूर्ण परिवाराला शाप लागतो. अशा महिलांपासून महालक्ष्मी स्वतः अनेक कोस दूर जाते. नऊ, सकाळी अंगण साफ न करणे. ज्या घरातील महिला सकाळी उठल्यानंतर आपल्या घरातील अंगण साफ करत नाहीत त्या घरी माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही.
म्हणून सकाळी उठल्यानंतर अंगणात पाणी शिंपडून साफसफाई केली पाहिजे. दहा. सौभाग्यवतीने अलंकार उतरवणे. एक विवाहित स्त्रीने मंगळसूत्र, पैंजण, जोडवी, बांगड्या असे सौभाग्यलेण असलेले दागिने कधीही उतरवून ठेवू नये. असं केलं तर महालक्ष्मी नाराज होऊन उलट्या पायाने माघारी जाते. ज्या घरात स्त्रीच्या पैंजणाचा आवाज घुमतो त्या घरात माता लक्ष्मीचा स्थायी रूपात वास असतो. आम्ही मनापासून प्रार्थना करतो की तुमच्या घरी माता लक्ष्मीचे आगमन व्हावे. जय मा महालक्ष्मी.